पाणी कुठं कवर द्यावं लागतं काय माहिती. लय वेळ झालं, कटाळा आला एवढं. का थांबावं लागतंय उगाच.
होय दादा,
करू
ते अं, इकडे या ना.
करू.
ते आत्ता तुमची तर पंधरा दिवसापूर्वी लग्न झालंय ना?
हा झालं एक जणाचं कर.
ते नवीन लग्न झालं ते पंधरा दिवसच झालंय ना वाटतं आता.
हा झालं एक जणाचं, मित्राचं आहे ते.
कुठं आहे ते राहायला?
हा इथंच आहे, समोरच आहे
बरं बरं चालतंय. घर चला ना, घर दाखवित.
घर. हा बाकी इथून सरळ गेलास ना उजव्या हातालाच घर आहे बघ.
हां हां बरं बरं चालतंय.
पण तुझ तुझं कसं काय काम काढलं इकडं?
काय नाही, आलतो आपलं असंच.
कधी दिसला नाहीस काय नाहीस म्हणून म्हटलं गावात आमच्या.
हा, कामाला आहे बाहेर मी.
असं आहे का?
हा.
बरं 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 चालतं ये.
हम्म, चालतंय, येऊ का मग?
हो हो.
ते पहिलंच घर आहे ना?
हा बाकी इथून गेलास की डायरेक्ट उजव्या हाताला घर आहे.
बरं बरं चालतंय.
हा चल.
अय्यो, तू कस काय इकडं?
आलो, काय करते तू?
अरे काय नाही, पाणी मारित होती.
हा वय.
हा.
बरं बरं.
तू काय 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 काम काढलं?
काय नाही, आली तुझी आठवण मग आलो. तू तर काय सांगितलं नाही.
आता मी तरी कसं सांगू तुला. बरं जाऊ दे, बरं झालं आला.
हा, आलो आता, तुला तर काय ध्यान होत नाही म्हणलं चला आपणच यावा.
हम्म, हम्म. बरे मग काही चहा पाणी घेतो का?
कोण आहे घरी?
कोणीच नाही.
तू एवढं लग्न केलं, थोडं सुद्धा सांगितलं नाही की लग्न करायची काय नाही. हा, डायरेक्ट बोलायची बंद झाली की डायरेक्ट लग्न आहे ना?
मी आता मी कसं सांगायचं रे, झालं ते अचानकच.
आ, काय नसतं अचानक होत, सगळं ठरूनच होत असतं. अरे तू लग्न झालंय नुसतं भन्या भन्या हिंडतोय मी, काय कळाना, जीव लागाना कशात माहितीये का? एवढं प्रेम केलं तर मी तुझ्यावर.
मी नव्हतं का तुझ्यावर प्रेम केलं मग?
हम्म, प्रेम केलं असतं तर अशी आली असती का तू इकडं?
आता दिलं घरच्यांना लावून, आता मी तरी काय करू त्याला?
हा, घरची बळच थोडी लावून द्यायला का येडीत होय तेव्हा? तुझा पण असनच ना थोडंफार.
माझं काय नाही, माझ्या घरात मी कशी राहते ना हे माझं मला माहिती. माझं तेव्हाही तितकं तुझ्यावर जितकं प्रेम होतं ना आजही तितकंच आहे.
जर एवढंच प्रेम असतं ना तर तू आता पण माझ्यावर येशील मग.
तुला जमल का मी आत्ता आलेली?
अरे तू लग्न झालेलं असलं तरी काय झालं, आता पण मग तुला सांभाळायची ताकद आहे माझ्यात.
मी काय मग आत्ता काय, मी तू म्हणशील तेव्हा तू सोबत यायला तयार आहे.
चल मग आताच.
खरंच?
हा, तसं पण आता कोण नाही घरी. परत येणार आहे का असं लक्षण?
नाही थांब, दोनच मिनिटात मी येते.
हा ये. हा चल की, परत कोण येईन.
हो.
चल.
बसली का?
हो.
ओय, अरे तू काय डब्यात सांगितलं होतं का नाही?
हा सांगितलं होतं पण ती का नाही आली काय माहिती.
रोज सुनबाई डबा घेऊन येते म्हणा, आज का नाही आली गडे?
जाऊ दे, आज आपण जीव जाऊन घरी.
बर बर.
आता तसं काय नाही, एक दिवसाने काय व्हायचंय म्हणा, पण सांगून ठेवत जा ना.
हा
सांगितलं होतं.
हेलपाटा पडतो राहणार ना तेवढाच. बरं जाऊ दे, उद्याच्याला सांग बरं का पण आठवणीने.
हा हा ध्यान करून सांगू.
हेलपाटा सोपा नाही ना एवढा.
डबा घेऊन यायची तर आली नाही डबा घेऊन.
दरवाजा तर उघडाच दिसतो हो.
आतमध्येच बसून आहे काय मग?
मला आतमध्ये असेल बघू थांबा या.
चल बरं चल, आता आहे ना पटकन जेवाय वाढाय सांग, आपलं निघायचं बघू आता.
वैशे वैशे
बस आहे आई इथे. हे ना आईला
भूक लागली बाबा आज, म्हणलं डबा येईन तर नाही आला.
नाही, आणि उन्हाताना सोपं नाही ना एवढं, चलत यायला लागतंय मोकार.
हम्म. आता जेऊ.
हे दादा हे बघ.
काय रे? अरे हे काय लिहिलंय? माझं एका मुलासोबत प्रेम होतं, मी इथं आतापर्यंत जे राहिले ते जबरदस्तीने राहिले, पण इथून पुढे मला राहायला जमणार नाही. मी त्या मुलासोबत घर सोडून जात आहे, मला शोधत बसू नका.
बघा आता हे कसं झाली.
दादा आता काय करायचं?
अरे तुला काय बोलली होती का याबद्दल ती आधी?
नाही काहीच नाही.
का तुम्ही भांडला होता काय?
नाही
अरे साधा ताप झाला का आता?
आता कसं करायचं?
मला नाही काय म्हणली.
अरे पण आता खरंच पळून गेली का कुठे जीव द्यायला गेली का काय? अरे काय बोला मला काय कळना बा. आता रे कसं करायचं रघु?
शोध होतं लागन आपल्याला.
शोधायला लागेल ना.
हम्म चला शोधू लवकर.
बरं चला शोधू, पुढचं पुढं बघू, पण तिला शोधणं गरजेचं आहे. उगं काय कमी जास्त झालं तर
हा ना आता काय करायचं?
काय नाही. हे बघ पहिले ना आपण जाऊन शोधू, काय भेटन तिथं भेटन, पण शोधणं तर गरजेचं आहे आपल्याला.
हा ना
हम्म, आपल्याला शोधायच पाहिजे ना.
उद्या काय कमी जास्त झाला आपल्या बोकांडीन.
आता कुठे शोधायचं?
शोधायचंय ना आपण आहे ना, एक काम करू, सरळ हे कराय.
हम्म
आईला काय करावं, माझंच डोकं चालणार आता.
शोधावं तर लागेल ना पण.
चौकी
काय रघु, काय चालू आहे?
काय नाही आलो दुकानाला घाल टाकायला.
असं आहे का?
हम्म
पाहुणा भेटला का नाही मग? काय?
कोण पाहुणा?
अरे ते एक जण आलत, ते ते विचारित होतं तुझ्या बायकोच,
काय विचारित होत?
तुझ्या बायकोला विचारित होतं रे.
मला विचारित असन.
आणि मी सांगितलं तुझ्या घरचा पत्ता त्याला मगाशी.
हा हा ती गेला येऊन जोडीदारच होता.
असं आहे का?
हा
बरं बरं, चालतंय चालतंय.
हैला आता कसं करायचं कळलं का तुला? खरी भानगड म्हणजे ती जीव बीव द्यायला कुठं नाही गेली, ते पोरग घ्यायला आलं तिला आणि त्याच्या बरोबर गेली ती.
ती गेलीच आता. हा ना.
आता कसं करायचं?
ते लग्न कुणी जुळवलं होतं माझं?
आबानी
आबा कुठे भेटन?
अब असं कुठं तरी बसलेलं त्यांनी पन्नास हजार घेतलं जमवायचं.
पन्नास?
पन्नास घेतलं.
फोन करा आबाला.
आबाला फोन फोन नाही, एक काम कर, आबाच्या घरी चल डायरेक्ट.
जाऊच. चला.
काय ते तेच मिटवण आता.
हा चला चला चला. तू पण.
का सचिन भाऊ, या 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 का बसा. तुम्ही सगळीच कसं काय आले आज इकडं आणि काय काम काढलं?
आता काय सांगायचंय आबा, या कामासाठी यायला लागण वाटलं नव्हतं आम्हाला.
हां, काय झालं?
तुम्ही माझं लग्न जुळवलं होतं ना?
हा, जुळवलं होतं.
दाखवा त्यांना.
हे घ्या,
हायला, खरंच की राव. हां, चिठ्ठी लिहून ठेवली त्यांनी इथं.
नुसती नेऊन नाही ठेवली, गेली पळून.
पळून गेली का? अहो राव, मी दाखवताना तर तुम्हाला व्यवस्थित दाखवलं होतं सगळं. हां
काय व्यवस्थित दाखवलं?
हां, अहो पन्नास काय मी एकट्याने थोडं खाल्ल्यात का आता वा?
पन्नास घेतलं ना, व्यवस्थित दाखवलं होतं.
हां,
आमचं पन्नास तर पन्नास घेतलं.
अरे घेतलं बाळा, पण मी काय एकट्याने खाल्ल्यात का ते पैसे? हां,
आम्हाला नाही माहिती. दुसरी पोरगी तरी बघा, नाही तर पन्नास मागत आहे आमचं.
पण त्याला कमीत कमी तुम्ही शोधलं का तरी कुठेतरी? त्याला शोधलं का?
आता शोधायला आणि चुकायला ते काय बारीक बाळ आहे का?
हां,
गेलं निघून आणि काय.
अहो पण ते तुमच्या आपद नको, माझ्या आपद नको, असं काहीतरी करा ना.
ए बाबा, माझं ते पन्नास देऊन टाक, आमचं आम्ही बघू काय करायचं ते.
आता पन्नास दहा बघा बाई, मी काही एकट्याने नाही खाल्लं.
आता काय करायची पळून गेली म्हणले.
आता तुम्ही तिला पहिले शोधा कुठे गेली.
गेली ती. त्या गाण्याने सांगितलंय कोणतरी पोरगा आलं होतं.
कोण काय मग आता आता मला तरी काय सांगता येईल बाळा, आता कोण होतं आणि कोण नाही. हां,
अहो पण मध्यस्थी आहे तुम्ही, थोडंफार विचार करायला नको का? इकडं आमच्या भावाचं नुकसान झालं ना आयुष्याचं फार.
मग आता आपण असं करू, त्या मुलीच्या तिकडच्या लोकांना बोलून घेऊ आपण आणि समोरासमोर बोलू आपण.
समोरासमोर नाही, ते आमचं ते पैसे देऊन टाक मागं.
आपण पैसे आता तिथेच त्यांना बोलून घेतो.
पन पन्नास हजार देऊन टाक बाबा.
हां, नाही नाही, त्यांना बोलून घेऊ आपण, समोरासमोर बोलणं करू आणि काय तुमचा विषय आपण त्यांच्यासमोर मांडू. हां,
त्यांना आजच संध्याकाळी बोलून घ्या
चालतंय, तसं करू आपण. हां,
आणि काय भानगड ते विचारा त्यांना आधी. पोरगी खुशाला का पळून जाती एवढं होतं आधी सांगायचं ना.
अहो एवढं आता मी तुम्हाला सांगितलं, सगळं सांगितलं होतं, तुम्ही पाहिलं होतं सगळं. हां,
आम्ही पाहिलं होतं पण आम्ही तुमच्याच भरोशा होतो ना.
अहो बरोबर, शिवाय आता मला मला तरी काय माहिती आहे असं पुढं होईल म्हणून. हां,
काय होईल म्हणजे? अहो खुशाल लागा ती पोरगी पळून गेली, एवढं आम्ही पाहुण्या रावड्यांचे खत लग्न लावून गेले, काय उत्तर द्यायची लोकांना आता?
अहो नाही नाही, आता तुम्ही माझ्या जवळचीच माणसं आहेत, नात्यातली माणसं आहेत, मी काही वाईट केलं का तुमचं?
नाही तर एक काम करा, सरळ दुसरी पोरगी बघून द्या भावाला माझ्या.
आता दुसरीला कसं आहे, तुम्ही पहिले त्या लोकांना बोलून घ्या इथं.
त्यांना बोलून घ्या.
नाही घेऊन त्यांना संध्याकाळी आपण बोलू ना, घेऊ बोलून त्यांना.
बोलून घ्या आणि तुमची तुम्ही शोधा म्हणाव, आमचा काय संबंध नाही.
हा मग त्यांना बोलून घेऊ ना आपण.
चालतंय मग,
चलायचं.
चालन काय आता काय करता इथं बसून? आमची तर पार अक्कल गेली, रानात जावं का चौकीत जावं.
आमच्या तिकडे आणूच नका त्यांना, तुमच्या जिथं बोला ना आम्हाला फोन करा आल्यावर.
चालते चालते, तसं करू तसं करू, हां
हा चला.
आणि त्यांना म्हणावं पोरगी सांभाळता येत नसेल ना लग्न बी लावून नका देत जाऊ, तशाच घरी ठेवा तुमच्या.
करू तसं. मग आता काय नाही का? आईला कोणी कोण बुद्धी आली बाबा याच्यात पडायला मला. हां डोक्याला बोर झाला बाबा.